नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण गोडपुरी बनवतो, एकदम छान अशी गोडपुरी बनवायची. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. गोडपुऱ्या बनवण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवर कढई तापायला ठेवायची. त्याच्यामध्ये मी इथं छोटं पातेलं भरून गूळ घेतला. तर गुळामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं, जास्त नाही करायचं आपल्याला, थोडंसंच ॲड करायचं, म्हणजे पुऱ्या गोड होतील या पद्धतीने. आता गूळ छान वितळून घ्यायचं आपल्याला इथे. तर पाणी कमीच टाकायचं. मी इथं एकदम अर्धा ग्लासला बी कमी पाणी टाकलं याच्यामध्ये, किंवा अर्धा ग्लास टाकला तरी चालेल इथे पाणी. आता छान असा गूळ वितळून घ्यायचा आपल्याला. तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण गोड पुऱ्या बनवतो आहे. त्याच्यामध्ये थोडीशी बडीश बडीशोप टाकायची. बडीशोप इथं मी बारीक थोडीशी अशी क कुटून घेतली, जास्त बारीक पण नाही, फ्लेवर याच्यामध्ये उतरेल या पद्धतीने कुटून घ्यायची. त्यानंतर एक ते दोन इथं वेलची घेतल्यात मी, त्या पण अशा याच्यामध्ये फोडून आपल्याला टाकायच्या आहे, म्हणजे याच्यामध्ये वेलचीचा फ्लेवर पण छान उतरेल. आता हे छान गूळ वितळेपर्यंत पाणी उकळून घ्यायचे फक्त, जास्त काही गरज नाही. इथे मी दोन ते तीन वेलची ॲड केल्यात. गूळ आता इथे पूर्णपणे वितळला याच्यामध्ये. आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचे आणि परत आपल्याला त्याच कढईमध्ये परत हे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर आता पाणी हे आधी गाळून घेऊ. तिथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये गाळण ठेवायचे आणि हे पाणी गाळून घ्यायचे पूर्णपणे, म्हणजे हे बडीशोप आणि वेलचीचं हे होईल, नाही तर पीठ मळताना त्याच्यामध्ये ॲड होतं ना, त्यामुळे आपण पूर्णपणे पाणी गाळून घ्यायचं. ते हेच कढई परत आपल्याला स्वच्छ धुवून परत गॅसवर ठेवायची. तीच कढई आपल्याला गॅसवर ठेवून जे पाणी आपण गाळून घेतलं होतं ते परत याच्यामध्ये ॲड करायचे. इथे पाण्याला उकळी आली का याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. तर गॅस कमी करायचं आहे आपल्याला. तर गव्हाचं पीठ आपण ज्या पातेल्याने गूळ मोजून घेतला होता तेच पातेलं भरून इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि छान असं आपण जसे खिसी घेतो ना त्या पद्धतीने म्हणजे छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. हे थोडं थोडं पीठ टाकून इथं मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने इथे पीठ तयार करायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे पहा, या पद्धतीने अजिबात गाठी होत नाही आणि झालं तरी आपल्याला परत मळून घ्यायचं आहे पीठ, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. एकदम छान असं पीठ बनवायचं मऊसूद, जास्त घट्ट नको आहे, जास्त पातळ पण नको. तर ह्या मापाने करा, एकदम बरोबर माप आहे. तर या पद्धतीने मळून घ्यायचं. आता हे झाकून ठेवायचं आपल्याला, म्हणजे छान पीठ याच्यामध्ये फुगल. एक पाच दहा मिनटं आपण झाकून ठेवतो. तर इथे दहा मिनटं झाले, आपण काढून घेऊ. त्यानंतर परत थोडासा गॅस चालू करायचा आपल्याला आणि नॉर्मल हे गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला परत एकदा मळता येईल. तर छान असं परत एकदा मिक्स करून घेऊ. आणि थोडंसं कोमट आहे तेव्हाच आपण याला छान असं मळून घेऊ. थोडंसं नॉर्मल गरम करायचं आपल्याला, जास्त नाही गॅसवरती. आता बनवलेलं मिश्रण आपण एका परातीमध्ये काढून घेऊ. ते सर्व परातीमध्ये काढून घ्यायचं आपल्याला. ते भरपूर चिकट असतं, त्यामुळे एकदम पूर्ण गोळा परातीमध्ये काढून घ्यायचं आपल्याला. आणि थोडंसं तेल टाकून इथे मळून घ्यायचं आहे छान असं. जेव्हा आपण गुळाचं पाणी करतो त्यावेळेस पण थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे आणखीन सॉफ्ट होतं पीठ. कोमट आहे तेव्हाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकजीव होतं. गरम आहे ते, तर गरम याच्यातच थोडंसं मी मळून घेते, म्हणजे छान याच्यात जर गाठी झाल्या तर छान एकजीव होतात ना, त्यामुळे या पद्धतीने तर या पद्धतीने पुऱ्या करायच्या खूप छान लागतात. एकदम पेढ्यावानी पीठ झालं आहे, हे पहा छान असं पीठ तयार झालं. याच्या पुऱ्या पण खूप छान लागतात. जर खिसे घेताना थोडं पीठ आपल्याला जर पातळ वाटलं त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं पीठ ॲड करायचं, म्हणजे छान घट्ट होतं. फक्त जास्त पातळ नको आणि जास्त घट्ट पण नको, या पद्धतीने आपल्याला पीठ तयार करायचं आहे पुऱ्यांचं. आणि गाठी जरी झाल्या तरी नंतर आपण छान असं एकजीव करायचं, नंतर मळून मळून घ्यायचं, काही प्रॉब्लेम नाही. खिसे घेताना जर गाठी तयार झाल्या तर नंतर आपल्याला परत मळून घ्यायचं आहे. छान असं पीठ तयार झालं. आता आपण पुऱ्या लाटून घेऊ.
तर आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ. तिथे छोटे छोटे उंडे करायचे आपल्याला, पुरीला करतो त्या पद्धतीनेच इथे करायचे आणि लाटून घ्यायचे आपल्याला. तुम्ही हाताने जरी केलं ना तरी इतकं सॉफ्ट पीठ आहे, हातावर पण पुरी करू शकता, एकदम छान होते. किंवा आता लाटून दाखवते मी तुम्हाला. तर पुरीला करतो आपण त्याचप्रमाणे उंडा करायचा आणि लाटून घ्यायचा. अजिबात चिकटत नाही, पोळपाटाला पण नाही चिकटत. आणि वाटतंय चिकटतंय तर तुम्ही थोडंसं तेल टाकून लाटा, छान होते. तर इथे लाटून पण छान पुरी होते या पद्धतीने. आता सर्व पुऱ्या आपण एकसोबतच लाटून घेऊ आणि मग तळून घ्यायचे आपल्याला. इथे मी काही पुऱ्या लाटून दाखवते तुम्हाला. हे काही पुऱ्या लाटून घेतल्या मी इथे छान अशा, एकदम सॉफ्ट अशा पुऱ्या होत्या. आता हे आपण तळून घेऊ. तर तळण्यासाठी मी आधीच गॅसवरती तेल तापवायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये तेल छान तापून द्यायचं, त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये पुऱ्या सोडून घ्यायच्या आपल्याला. तर छान अशा तळून घेऊ. तिथं छान अशा पुऱ्या आपल्या तळून झाल्यात. या पद्धतीने सर्व पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ह्याच त्याचप्रमाणे बाकीच्या पण पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्यात. आपल्या सर्व पुऱ्या बनवून झाल्या, एकदम मस्त असे सॉफ्ट अशा पुऱ्या झाल्या, खायला पण खूप छान लागतात. तर या पद्धतीने नक्की करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.